डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद सिल्लोड शिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने दुसऱ्या आंबेडकरी साहित्य संमभेलन एकतीस डिसेंबर ते एक जानेवारी रोजी होणार आहे. नूतन बहुउद्देशीय विद्यालय परिसरात हे साहित्य संमेलन होणार आहे.
शाहू आंबेडकरी साहित्य संमेलनाचे एकतीस डिसेंबरपासून सुरुवात होत आहे, काय सांगाल?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिषद, साहित्य परिषद आणि सिल्लोड शिक्षण संस्था या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हे साहित्य संमेलन संभाजीनगर शहरामध्ये आपण आयोजित करीत आहोत. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस व एक जानेवारी दोन हजार चोवीस या काळामध्ये या साहित्य संमेलनात शहरा शहरामध्ये साहित्य संमेलनाचं उद्घाटन खासदार सुप्रियाताई सुळे आणि या साहित्य संमेलनाचं अध्यक्षस्थान हे आदरणीय उपराकार लक्ष्मण मानेसाहेब आणि या साहित्य संमेलनाचं समारोप जो आहे तो माननीय फमू शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत होणार आहे.
सर, साहित्य संमेलन उदंड झाली असं म्हणायला एक वाव आहे. आज आत्ता मराठवाडा साहित्य संमेलन झालं, आता येणाऱ्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्याच ठिकाणी गझलकार आपला त्या संमेलनाच्या ठिकाणीच साहित्य संमेलन वेगळं घेण्याची त्यांनी आता जाहीर केलं आहे. कसं बघता तुम्ही या घोषणेकडे?
साहित्य संमेलने उदंत झाली, खूप झाली. या मला असं वाटतं की साहित्य शिक्षण या संदर्भामध्ये किती आणखी मोठ्या प्रमाणात व्हावीत ही आमची अपेक्षा आहे. कारण की त्यातून एक नव समाज निर्माण होणं, चांगले साहित्यिक निर्माण होणं, शैक्षणिक प्रगती उंचावणं ह्या गोष्टी होणार आहेत. त्याच्यामुळे जेवढ्या जास्त प्रमाणात साहित्य संमेलनं आणि या शैक्षणिक बाबी घडतील ते मला असं वाटतं हे शैक्षणिक दृष्टिकोनातून, मानसिक वैचारिक दृष्टिकोनातून अत्यंत चांगल्या गोष्टी आहेत.
सर, पण अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला विरोध करणे, त्याच ठिकाणी विद्रोही साहित्य संमेलन, आता पुन्हा गझलकारांचं साहित्य संमेलन, त्याला सिमिलर कसं या बाबीकडे आपण कसं बघता?
प्रत्येक विषय वेगवेगळे आहेत, त्या त्या विषयामध्ये त्यांना काय अडचणी असतील त्यांचे खरं तर आम्ही एक विषय घेऊन साहित्य संमेलन घडवत नसतो. सामाजिक जे स्थलांतर आहे किंवा सामाजिक सामाजिक स्तरावर ज्या घडामोडी घडत आहेत त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून साहित्य संमेलनामधून त्या प्रश्नाची उकल व्हावी ही आमची भावना असते आणि त्या अनुषंगाने कदाचित त्यांनाही तशा काही अपेक्षा असतील म्हणून ते तशा पद्धतीचं संमेलन घेत असतील.
सर, प्रत्येक साहित्य संमेलनामध्ये जी याची वेळ असते, स्टॉप करू.